नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. आणि सर्व यूट्यूब फॅमिली, आपली जी सर्व फॅमिली आहे त्याला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर आपला जो व्हिडिओ बनणार आहे 2025 आहे, त्या 2025मध्ये आपण कसं काम करायचं, कसे आपले व्हिडिओ चालतील याच्यावरती जास्त आपण सर्वांनी भर द्यायचे आहे. आणि 2025च्या आतमध्येच आपलं चॅनल मॉनिटाईज झाले पाहिजेत ह्या विषयावरती मी आज बोलणार आहे. पण तोपर्यंत मित्रांनो, आपले दोघे जण मित्र आहेत, त्या लोकांना भरभरून आपण वोट करायचा आहे. आणि वोटच नाही तर तुम्हाला मी म्हटलं त्याप्रमाणे चांगले त्यांचे व्हिडिओ बघायचे, ते सुद्धा आपले व्हिडिओ बघतातच आहेत. आणि असंच खेळीमेळीने जो आपण फॅमिली आहे आपली, असंच राहू, सर्वांनी एकमेकांना मदत करू. आणि मित्रांनो, याच्या पुढे खूप काही तुम्हाला सांगायचं आहे, पण त्याप्रमाणे आपण सर्वांनी काम करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला तर माहितीच आहे, यूट्यूबचे नवीन नवीन म्हणजे अल्गोरिदम जो असतो ते वेगवेगळं काम करत असतात, त्यांचे नियम बदलत असतात, त्याप्रमाणे आपल्याला पण त्याप्रमाणे चालायचं असतं. आणि यूट्यूबच्या जे नियम आहेत त्यांचं आपण कधी उल्लंघन नाही करायचं, हे लक्षात ठेवा. कारण बरेचसे लोक असा अजून पण त्या लोकांनी काय मला वाटतं यूट्यूबची काय पॉलिसी असते हे त्या लोकांना माहिती नसेल, नवीन जे आहेत यूट्यूबवर त्यांना. पण जास्त करून लक्षात ठेवायचं, यूट्यूबच्या नियमाच्या बाहेर कधीही जायचं नाही आपण. आणि 2000 हे जे 25 आहे मित्रांनो, लक्षात घ्या मी काय बोलतोय तो, तर 2025मध्ये जे यूट्यूबने आता जे काय नियम काढले आणि आपल्याला भर कुठे द्यायचे आहे, लॉंग व्हिडिओवरती जास्त भर द्यायचे आहे. आणि लॉंग व्हिडिओ जास्तीत जास्त म्हणजे ज्यांचे चॅनल चे सबस्क्रायबर कमी आहेत त्यांनी कमीत कमी 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवा जाता. आणि जे मोठे आहेत, ज्यांचे बाबा व्ह्यूज येत आहेत जास्त, त्या लोकांचे सबस्क्रायबर आहेत, तर त्यांनी ठरवायचं आहे किती हे करायचं आहे मोठा व्हिडिओ तो. पण आपण नवीन आहोत, त्याच्यानंतर सबस्क्राईब कमी आहे, तर आपण कमीत कमी व्हिडिओ बनवायचा आपण प्रयत्न करायचा आहे. नाहीतर काय होणार आहे माहिती आहे मित्रांनो, फुकट सर्व मेहनत तुमची जाणार, कारण तुमच्याकडे सबस्क्राईब असणार ते कमी असणार आणि व्ह्यूज पण येणार एकदम कमी आणि तुम्ही मेहनत घेणार जास्त. 15 आणि 20 मिनिटाचा जर तुम्ही व्हिडिओ कराल तर त्याला काही अर्थ नाही आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त 5-6 मिनिटं 10 मिनिटं याच्या आतमध्ये व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करा. जेवढे तुम्ही कमी व्हिडिओ बनवाल, कमी वेळेमध्ये बनवाल, तेवढे जे आपले व्हिडिओ बघणारे असतील ते आपुलकीने आवडीने व्हिडिओ ते बघतील. म्हणून तुम्ही नवीन जेवढे आहेत, ज्यांचे 1000, 500, 200 जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी कमीत कमी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करा. कारण उगाचच तुम्ही मोठे जर बनवणार, आपल्याकडे सबस्क्रायबर एवढे मोठे नाही आहेत की जे आपल्याला वॉच करून देतील. तर तसं न करता सध्या आपल्याकडे फॅमिली आहे, जे आपले ओळखीचे लोक आहेत, एकमेकाला जे आपण मदत करतो तेच आपल्याला व्हिडिओ बघणार आहेत. बाहेरचे आपले अजून सबस्क्राईब जमा झालेले नाही आहेत. त्यामुळे एवढं पण तुम्ही मोठे व्हिडिओ बनवू नका की आपण ज्या वेळेला मोठे व्हिडिओ कधी बनवायचे मित्रांनो, की ज्या वेळेला आपल्याला सबस्क्रायबर बाहेरचे मिळतात त्यावेळेला आपण मोठे व्हिडिओ बनवा. कारण का आपले यूट्यूबवर आता एकमेकाला सपोर्ट करत आहेत. त्याच्यामुळे सध्या तुम्हाला माहिती आहे परिस्थिती काय आहे आणि ह्या 2025 पर्यंत सगळ्यांचं चॅनल मॉनिटाईज झालं पाहिजे. त्यासाठी बरेचसे आपण काय ना काय बदल केलेले आहेत आणि ते आपले मित्र आहेतच. तुम्ही यूट्यूबवरती लाईव्ह घेताय, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळते. आणि जेवढे माझे कोण जे मित्र आहेत जे मला काही प्रश्न विचारतात त्यांनी 11ची लाईव्ह असते सकाळची आपली फॅमिलीची, तर त्या लाईव्हवरती जर सर्वांनी काही जर प्रॉब्लेम असेल तर लाईव्हवरती बोलायचं आहे, तुम्हाला सर्व माहिती मिळणार त्या लाईव्हवरती. आणि एकच सर्वांचा आपला प्रयत्न असणार आहे की 2025च्या आतमध्ये जेवढे आपले नवीन यूट्यूबर आहेत त्या लोकांचं चॅनल मॉनिटाईज झालं पाहिजे. आणि खरोखरच त्या हेतूनेच आम्ही सगळे जेवढे आपली फॅमिली आहे तीच काम करत आहे. पण एकट्याने किंवा दुसऱ्याने पुढे जाऊन जमणार नाही, त्यासाठी तुमची साथ पाहिजे, तुमची मदत पाहिजे. जर तुमची मदत असेल तर जर मनावर ठरवलं आपण मनामध्ये तर खरोखरच एखादा जर अडचणीत आहे आणि त्याचा चॅनल मॉनिटाईज जवळ होत आहे तर खरोखरच जर मनावर घेतलं तर 8 दिवसात एखाद्याचं चॅनल उभं करू शकतो. एवढे आपल्या फॅमिली ग्रुपवरती आता त्यांची ताकद झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही शक्य होईल तेवढे एकमेकांना सपोर्ट करायचा आहे, सर्वांना घेऊन पुढे जायचं आहे. छोटा असू देत मोठा असू देत, काही राग रुसवा नाही करायचा कोणावरती, कारण ह्या गोष्टी सर्व छोट्या मोठ्या असतात, घडत राहतात. परंतु त्याच्यामधूनच हे जे आपण काम हातात घेतलेलं आहे ते सर्वांच्या सपोर्टसाठी घेतलेलं आहे, ना माझ्या एकट्यासाठी, आपण सर्वांसाठीच काम करतोय. तर सर्वांनी याचा वेगळा अर्थ न करता सगळ्यांनी सपोर्ट होईल हेच काम करायचं आहे. आणि मी पण तेच सांगितलंय सर्वांना की सगळ्यांनी एकमेकाला सपोर्ट करूनच आपण पुढे जाऊ शकतो, नाहीतर सध्या आपल्याला माहितीच आहे, जर कोणी सपोर्ट नाही केला तर कोणतंही चॅनल पुढे जाऊ शकत नाही. आणखी एक सांगतो तुम्हाला, जर तुम्ही वाट बघत असाल की माझे व्हिडिओ व्हायरल होतील, तर मित्रांनो नक्कीच सांगतो तुम्हाला, व्हिडिओ व्हायरल होतील. आणि एक दोन व्हिडिओ व्हायरल झाले म्हणून होत नाही, पण सपोर्ट हा लागतोच आणि सपोर्ट आमचा तुमचा सर्वांचा आहे. पण जर तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला तर खूप चांगलंच आहे, जर नाही व्हायरल झाला तरी आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोतच सर्वजण. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ मी काय जास्त मोठा बनवणार नाही, कारण का काय आहे माहिती आहे मित्रांनो, जर चॅनलला आपण मोठे व्हिडिओ बनवले, मी हा छोटे का बनवतो माहिती आहे की छोटे व्हिडिओ तुम्ही बघाल, तुम्हाला माहिती पडेल, ह्याच्यावरतीच हा मी व्हिडिओ बनवतो. आणि आता तुम्ही एक काम करायचं आहे मित्रांनो, काय करायचं आहे की जो व्हिडिओ आता तुम्हाला माहिती आहे की 3 मिनिटाचे हे शॉर्ट व्हिडिओ झालेले आहे आणि तुम्हाला 3 मिनिटाच्या वरती सगळे व्हिडिओ बनवायचे आहे. जर 3 मिनिटाच्या आतमध्ये व्हिडिओ बनवलात तर तुमचा जो व्हिडिओ आहे तो शॉर्टमध्ये जाणार आणि त्या शॉर्टमध्ये गेल्यावर तुमचा वॉच टाइम धरला जाणार नाही. म्हणून हे तुम्हाला खास 2025ला चांगलं काम करायचं आहे, चांगले व्हिडिओ बनवायचे आहेत, चांगलं थंबनेल बनवायचं आहे, चांगलं टायटल टाकायचं आहे त्या व्हिडिओवरती. टायटल थंबनेल जर तुमचे चांगले असतील तर नक्कीच तुमचे व्हिडिओ व्हायरल पण होतील आणि तुम्हाला व्ह्यूज पण येतील. तर मित्रांनो, हा जास्त व्हिडिओ काय मोठा बनवत नाही आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल thank you. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.